ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
मला अनेक वाचक विचारतात, तुम्ही रात्री बेरात्री नदीत मुसाफिरी करता, तुम्हाला भीती वाटत नाही का? मी त्यांना म्हणतो, आईच्या गर्भात भीती कशासाठी? आणि माझा एक समज आहे, भाबडा असला तरी दृढ आहे, की येणारी प्रत्येक छोटीशी लाट मागच्या लाटेला सांगून जाते, इथे एक वेडा जीव येतो, रात्र बेरात्र पोहतो, त्याला सांभाळा. आणि त्या लाटेचा पुकारा एका लाटेपाठोपाठ अनेक लाटा होऊन नदीवर घुमत जातो. त्यामुळे मला नदीत धोका जाणवत नाही आणि आजपर्यंत कधी झालाही नाही. माझ्यासाठी नदी, आई, स्त्री आणि कविता एकाच दर्जाच्या आहेत. यापैकी एकीलाही इजा झाली तरी अख्ख्या कायनातलाच इजा होत असते असं मला वाटतं. म्हणून मी नदीकडे पाहताना कायम तिला आईच्याच स्वरूपात पाहत आलो आहे. नदीच्या त्या एक दीड किलोमीटरच्या पट्ट्यात चांगल्या अर्थाने माझी सल्तनत आहे. तिथं जे काही घडत गेलं, बिघडत गेलं, ते सगळं सगळं या नदीष्टमध्ये आलं आहे. ते पाहून मला नेहमी असा प्रश्न पडतो की नदीच्या उगमापासून ते शेवटापर्यंतच्या काठावर काय काय घडत असेल आणि काय काय बिघडत असेल, नाही? तर नदीबद्दलच्या अशाच अथांग अनुभवांबद्दल, भन्नाट किस्सांबद्दल ऐकण्यासाठी भेटूयात सुप्रसिद्ध लेखक मनोज बोरगावकर यांना बेटर टुगेदरच्या नदीष्ट नदीचे नाद व स्वर या कार्यक्रमात येत्या बुधवारी एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुगल मीटवर रात्री साडेआठ वाजता. वेळ आणि तारीख अवश्य राखून ठेवा.